श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणुकीत तिरंगी नव्हे तर चौरंगी थरारक सामना. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट आमने सामने. सत्ता कुणाच्या हातात? नगरपरिषदेची निवडणूक आता चुरशीला पोहोचली आहे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात अभूतपूर्व लढत होणार आहे. सत्तेची शर्यत तापली असून प्रत्येक पक्षानं आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. जत नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. दोन हजार बारा साली नगरपालिका स्थापन झाल्यापासून काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे वर्चस्व जतमध्ये टिकून आहे. मात्र यावेळच्या निवडणुकीत समीकरणं पूर्णतः बदललेली दिसत आहेत. सत्ता टिकवायची की बदल घडवायचा हा प्रश्न आता प्रत्येक पक्षासमोर आहे. भाजपकडून मोठी चाल, शुभांगीताई बन्नेनवर यांचा प्रवेश आणि उमेदवारांची रांग. भाजपनं गेल्या आठवड्यात काँग्रेसच्या प्रभाव क्षेत्रात मोठा राजकीय धक्का दिला. माजी नगराध्यक्षा शुभांगीताई बन्नेनवर आणि त्यांचे पती अशोक बन्नेनवर यांच्या भाजप प्रवेशामुळं शहरात चर्चेचा महापूर आलाय. भाजपच्या नगराध्यक्षपदासाठी सध्या डॉक्टर रवींद्र अरळी, बाळासाहेब हुंचाळकर आणि अशोक बन्नेनवर यांची नावं चर्चेत आहेत. भाजपकडून शहरात विकास आणि स्थैर्याचा नारा देत प्रचाराची जोरदार तयारी सुरू आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं जतमध्ये स्थानिक स्तरातून मजबूत संघटन तयार केलं असून शुभांगीताईंच्या प्रवेशामुळे महिला मतदारांमध्येही पक्षाचा प्रभाव वाढतोय. काँग्रेसकडून सुजय उर्फ नाना शिंदे, युवा नेतृत्वाचा आत्मविश्वास. काँग्रेसमध्ये नगराध्यक्षपदासाठी अद्याप अधिकृत उमेदवारी जाहीर झाली नसली तरी मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती सुजय उर्फ नाना शिंदे हे काँग्रेसकडून सर्वात मजबूत इच्छुक म्हणून समोर आले आहेत. ते माजी आमदार विक्रमदादा सावंत यांचे जवळचे मानले जातात. तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासोबत काँग्रेस आघाडीबाबत चर्चा सुरू असल्याचं समजतंय. सुजय नाना शिंदे हे युवा, सुसंस्कृत आणि विकासाभिमुख चेहरा म्हणून ओळखले जातात. मात्र काँग्रेसमध्ये गटबाजी आणि आघाडीच्या चर्चेमुळे अंतिम निर्णयावर अजूनही संभ्रम आहे. राष्ट्रवादीचे सुरेश शिंदे सरकार, वसंतदादा विकास आघाडीची तयारी. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेश शिंदे सरकार यांनी आघाडीतील मतभेदांमुळे आता स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. ते वसंतदादा विकास आघाडी या पॅनलखाली नगराध्यक्षपदासह तेरा नगरसेवकांसाठी उमेदवार देणार आहेत.
ते वसंतदादा विकास आघाडी या पॅनलखाली नगराध्यक्षपदासह तेरा नगरसेवकांसाठी उमेदवार देणार आहेत. या निर्णयामुळे राष्ट्रवादीच्या गोटात खळबळ उडाली आहे. जयंत पाटील यांनी काँग्रेससोबत आघाडी कायम ठेवावी असा दबाव टाकला असतानाच शिंदे सरकार यांनी स्वतंत्र लढाईची दिशा निवडल्यानं राजकीय समीकरण पूर्णतः बदललंय. शिवसेना शिंदे गटही मैदानात, नवीन समीकरणाची चिन्ह. जतच्या रणभूमीवर आता शिवसेना शिंदे गटही उतरली असल्याची चर्चा सुरू आहे. या गटाकडून नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे करण्याची तयारी दिसते. त्यामुळं जत नगर परिषदेच्या निवडणुकीत त्रिकोणी नव्हे तर चतुःकोणी संघर्ष निर्माण होणार असल्याचं राजकीय वर्तुळात म्हटलं जात आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या उमेदवारांना जतकरांचा घरचा रस्ता. जत शहर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या उमेदवारांना नकार देणार का? नागरिक ठामपणे म्हणत आहेत, शांत जत, सुरक्षित जत, गुन्हेगारीला नाही मत. गेल्या चार वर्षात जत शहरात खून, लूटमार, दरोडे, हाणामाऱ्या वाढल्या. आता नागरिक विचारत आहेत, कायद्याचा धाक आहे की पुन्हा कोण आणणार? यल्लमा देवी यात्रेदरम्यान भक्तांवर हल्ले, महिलांवर छेडछाड, शहराची प्रतिमा मलिन होत असताना प्रशासन कधी कारवाई करणार? तथाकथित दादागिरी टोळ्या रस्त्यावर माजा वाटत आहेत आणि राजकीय दबावामुळे पोलीस गप्प आहेत का? पैसा, प्रसिद्धी आणि दहशतीच्या मोहात स्थानिक तरुण गुन्हेगारीत ओढले जात आहेत का? नागरिक, व्यापारी, पालक सर्वजण जत गुन्हेगारी मुक्त करा म्हणत एकत्र आले. हीच आवाज निवडणुकीचा निकाल बदलणार का? गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना जतकर आता थेट घरचा रस्ता दाखवणार आहेत का? शांत जत, सुरक्षित जत, गुन्हेगारीला नाही मत हा घोषवाक्य यंदाच्या निवडणुकीत प्रत्येक जतकरांचा आवाज ठरणार का? काँग्रेसला नवा बळ, प्रतिष्ठित नागरिकांचा पक्षप्रवेश. जतचे प्रतिष्ठित व्यापारी कुशाल बिज्जरगी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतोष शिरवाड, जत तालुका भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष सद्दाम अत्तार तसेच माजी नगरसेविका श्रीदेवी सगरे यांचे चिरंजीव आकाश सगरे व किरण सगरे यांनी मंत्री माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आणि खासदार डॉ विशालदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्वांचे पक्षात स्वागत करत पुढील वाटचालीस सदिच्छा देण्यात आल्या. या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला मोठं बळ मिळणार असून जत नगर परिषद निवडणुकीत पक्षाला याचा थेट फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. याप्रसंगी सुजय नाना शिंदे, युवराज निकम, विक्रम भैया ढोणे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. नागरिकांची प्रतिक्रिया, विकास हवा, संघर्ष नको.
जतचे नागरिक मात्र या राजकीय उलथापालथीकडे शांतपणे पाहतात. शहरातील कचरा व्यवस्थापन, पाणी टंचाई, रस्त्याची अवस्था आणि दिवाबत्ती यांसारखे मूलभूत प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. मतदार आता विकासाच्या नकाशावर आधारित नेते शोधत आहेत, फक्त पक्षावर नव्हे. निष्कर्ष, सत्ता कुणाच्या हाती? भाजपकडून डॉक्टर आरळी हुंचाळकर बन्नेनवर दाम्पत्य सक्रिय मैदानात. काँग्रेसकडून नाना शिंदे उमेदवारीसाठी उत्सुक. राष्ट्रवादीकडून सुरेश शिंदे सरकार स्वतंत्र लढाईच्या तयारीत आणि आता शिवसेना शिंदे गटही रिंगणात उतरल्यानं जतची निवडणूक इतिहासातील सर्वात रोमांचक ठरणार आहे. शहराच्या नागरिकांच्या शब्दात सांगायचं तर आता जतला हवी स्थिर सत्ता, स्वच्छ कारभार आणि विकासाचा झेंडा फडकवणारा नेता.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.